नमस्कार, मी अंबिका कृषी सेवा केंद्र कर्जत. अ, गेल्या अनेक वर्षापासून माझ्याकडं अनेक नामवंत कंपन्यांचे डीलरशिप आहेत, पण अ, गेल्या तीन चार वर्षापासून अ, मार्केटमध्ये काय काय झाले मला माहीत नाही, पण Ardour सीड्सचं विजय कलिंगड हे सध्या प्रचंड धुमाकूळ घालते सध्या. म्हणजे मार्केटमध्ये त्याची एवढी सध्या क्रेज आली की लोक अगोदर दुकानात आले की गाडीवरच विचारतात आम्हाला, Ardour सीड्सचं विजय कलिंगड आहे का? आणि अ, बऱ्यापैकी आमच्याकडे त्याची मागणी सुरू व्हायला लागली आणि कंपनीच्या रिकमेंड आता आमच्या कंपनीचे प्रतिनिधी कृष्णा गरांडे, तर अ, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आणि कंपनीच्या म्हणण्याप्रमा म्हणण्याप्रमाणे या कलिंगडाची लागवड आपण नोव्हेंबरपर्यंत करू शकतो. पण काही शेतकरी पार अप टू जानेवारीपर्यंत सुद्धा याची लागवड करायची म- मागणी करतात. कारण जरी कंपनी रिकमेंड करत असली तरी शेतकऱ्याचा प्रतिसाद किती महत्त्वाचा आहे हे पण त्याला ते तितकंच महत्त्वाचं आहे. आणि आज मी खास अ, राहुल रावचे त्यांचा प्लॉट बघण्यासाठी आलो होतो, कंपनीचं अ, इथं कार्यक्रम असल्यामुळं. तर प्लॉट बघितला तर खरंच क्रो- म्हणजे सेटिंग तर एवढी तुम्ही बघू शकता या साईडला इथं आसपास, तर भरपूर सेटिंग आहे इथं. सेटिंगला काही अडचण नाही. आणि फळ तुमचं दीड किलोचं असो, एक किलोचं असो किंवा पाच किलोचं असो, त्याला लाली सगळ्यासारखीच आहे त्याला. आणि कातड पण त्याचं चांगलं असल्यामुळे त्याला मा कलकत्ता मार्केटला, वाशी मार्केटला, पुणे गोलके पुणे गुलटेकडी मार्केटला पण अं, सध्या प्रचंड मागणी होते. तर अं, माझं म्हणणं शेतकऱ्याला असं आहे बुवा, अं, शेत ज्या शेतकऱ्यांना वापरते तर विजयच कलिंगड करणार इथं. तर माझं म्हणणं असं आहे बुवा, जे मी म्हणत नाही बुवा ह्याच करा तेच करा, पण जर तुम्ही चार एकर अं, कलिंगड करत असाल तर त्याच्यामध्ये नक्कीच एक एकर का होईना तुम्ही Ardour सीड्सचं विजय क- कलिंगड करून बघा. नक्कीच तुम्ही पुढच्या पुढच्या वर्षी तुम्ही चार चार एकर Ardour सीड्सचं विजयच कलिंगड करणार. आणि ह्याचं अं, हिवाळ्यामध्ये एक अं, विजय कलिंगड चालतं आणि अं, उन्हाळ्यामध्ये त्यांचं विराट नावाची एक व्हरायटी, ती तर म्हणजे त्याचा विशेष घ्यायचा नाही, ती एकदम धुमाकूळ घालते मार्केटमध्ये. पण अं, दोन्ही पण व्हरायटी इतकं जबरदस्त आहेत की बुवा मार्केटला सध्या त्याचं प्रचंड सध्या ट्रेंड चालू आहे. धन्यवाद.